बापरे, थंडी एवढी वाढली कनी शब्दात सांगायला येणार नाही, एवढी परिस्थिती वाईट आहे. पाण्यातली कामं तर अजिबात करायला नको वाटते. फरशा पुसायची, भांडी घासायची, पाणी आलं तर असं जीवावर येतं, असं बर्फाचं पाणी कसं गारगार असते तसं सगळं कनी हात वगैरे होतात. तर नमस्कार ताईनो, मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनेलवर. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुंदर जाऊन तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत. तर आज सुट्टीचा दिवस, त्यामुळे उठायला पण निवांतच उठले, कारण आज नीलला पण सुट्टी होती. भरपूर महिन्यांनी त्याला पण रविवारची सुट्टी होती, त्यामुळे उठलेच नाहीत. आणि थंडी एवढी आहे की उठायला पण नको वाटते, पण रोज कसं पर्याय नसतो, पोरांच्या डब्यामुळं कनी उठायलाच लागते. त्यामुळं आज कनी निवांत उठले. तर इथं आता माझं सकाळचा चहा वगैरे झालेला आहे. झाडू वगैरे जे सकाळचं लवकरची कामं असतात ती मी आवरून घेतलेले आहेत. आणि आता एकदा मशीन लावून आलेले आहे, म्हणजे आज मला 2 वेळा मशीन लावायला लागणार होतं, त्यामुळे म्हटलं पहिल्यांदा मशीन लावून आले. आणि इथं तांदूळ धुवून भात ठेवलेला आहे. आणि आता चपातीला पीठ मळून घेऊया. म्हणजे कसं भात मुरतोपर्यंत इकडे पीठ मळतोपर्यंत तिकडे भात मुरते, झाकण ठेवून बारीक गॅस करून कनी बाकीच्या कामांना सुरुवात करायला बरं पडतं.
तर
थांबा, पहिल्यांदा चपातीला पीठ मळून ठेवूया. आणि मी थोडासा बदल केलेला आहे आणि थोडंसं कनी वस्तू पण मी आणलेले ते तुम्हाला दाखवते. चला तर आपलं कनी पीठ मळून झालेलं आहे. मी ते डब्यामध्ये ठेवलेलं आहे आणि उरलेली ते बुट्टी पाण्यात भिजत घातलेली आहे आणि तुम्हाला इथं मधल्या रूममध्ये दाखवते.
काय करायला सांग, काय लिहायलास?
तर तुम्ही बघितलं असेल, एका बाजूला बेड होता, एका बाजूला कॉर्नर होता जो माझ्या शॉपचा तिथं आणून ठेवला होता, पण मी तो हलवलेला आहे, बाहेर ठेवलेला आहे. आणि आता तिथं कनी सिंगल बेड ठेवलेला आहे, म्हणजे दोघा पोरांना बरं पडतं, अभ्यास पण करायला दोघा जणांना बरं पडतं, नाही तर मग नुसती भांडणं चालू असतात. आणि हा बदल कसा वाटला ते सांगा. ब्लँकेट वगैरे अजून पोरांनी काढलेलं नव्हतं, कारण थंडीमुळं कनी ती पण अशी गारटलेले आहेत, तर तिकडे दुर्लक्ष करा. आणि इकडे हे रूममध्ये कनी मी कपाटातलं म्हणजे फक्त 2-3 कप्प्यातलंच हे एवढा पसारा काढलेला आहे बघा. हे मला घरातली सगळी जी रोजची कामं आवरल्यानंतर हे कपाट आवरायचं ठरवलेलं आहे, त्यामुळे मी ते सगळं कनी बाहेर काढून ठेवलेलं आहे. म्हणजे बाहेर काढल्यावर कनी ते पर्याय नसतं काम केल्याशिवाय. कपाटात ठेवलं कनी मग काय होतं, सकाळची कामं आवरतोपर्यंत कनी कंटाळा येते आणि मग ते राहू दे असं होतंय. तर किती दिवस मी मनात ठरवलं होतं की कपाट आवरायचं, पण ते शक्यच होत नव्हतं. म्हणून मी काय केलं आहे, आज सगळं बाहेर ते म्हणजे एक बाजू तर मी आवरून घेणार आहे, दुसरी बाजू काय आज काढणार नाही, नाही तर जीव जाईल एवढा पसारा सगळा आवरतोपर्यंत. म्हणून म्हटलं काढूनच ठेवायचं, म्हणजे ते ठेवल्याशिवाय पर्याय नसतं असं म्हणायला होतं आणि घडी करून व्यवस्थित ठेवायला होते. आणि इथं बघा ह्या दिवाणच्या गादी मी बनवून, म्हणजे काय झालं माहिती आहे, माझी मोठी अशी डबल बेडची गादी होती की नाही, चार्लीनं असं पहिलं कनी ते असं नकानं उकरून कनी त्यातला सगळा कापूस काढला होता. आणि 5 का 6 महिने झालं त्या गादीवाल्याकडं दिलं होतं मला, ते दिवाणची सिंगल गादी बनवायची होती आणि उरलेल्याच्या उश्या जितक्या होईल तितक्या करा म्हणून सांगितलं होतं. तर एक गादी झाली सिंगल, सिंगल पण नाही ती छोटीच आहे. आणि त्यानंतर 3 उश्या दिवाणच्या आणि एक आपली रेग्युलरची उशी असं त्यात बनवून झालेलं आहे. आणि काल त्याने देऊन गेलेलं आहे बघा. ह्या गादीसाठी मला 5-6 महिने वाट बघायला लागली, आज देतो उद्या देतो असं करत कनी त्यांनी 6 महिने लावलेत. तर ते मधल्या रूमचं सगळं बदललेलं आणि ही दिवाणची गादी तुम्हाला कशी वाटली ती सांगा. आणि इथं आता मी कनी किचनमध्ये आलेले. कपड्यांचा डबलचा फेर लावायचा होता, ते पहिली कपडे उन्हात घातली आणि दुसरं पण कनी मी मशीन लावून घेतलं. मग अशी वाटीमध्ये दाखवलं होतं ते रात्री पनीर केलं होतं, मटार पनीर, ते थोडंसं शिल्लक होतं म्हणून गरम करून वाटीमध्ये काढून ठेवलं होतं. आज आवरायला वेळ झालेला आहे, त्यामुळे मी मसाला वगैरे असं पहिल्यांदा भाजून घेणार नाही, डायरेक्टच कनी मिक्सरला लावणार आहे. नंतर ज्यावेळी फोडणीला टाकणार आहे की नाही त्यावेळीच मी तेलामध्ये ते मसाला वगैरे भाजून घ्यायचा. म्हणजे गडबडीच्या वेळी असं केलं तरी पण छान लागते. इतर वेळी कसं कांदा टोमॅटो वगैरे घालते, ह्यावेळी मी फक्त ओलं खोबरं, तीळ, जिरं, आलं, लसूण आणि कोथिंबीर इतकाच मसाला घेतलेला आहे, कारण कमी मसाल्यातलं बनवायला सांगितलेलं आहे. मसाला बनवून घेतला आणि मग सुकं आणि रस्सा असं वेगवेगळा फोडणीला दिला, ते आवरून घेतलं आणि आता चपाती बनवायला घेतलेले आहेत. अजून भांडी ओटा वगैरे आवरायचा, बाकीची तर जवळजवळ सगळी कामं आवरून झालेले आहेत.
चपात्या सगळ्या बनवून झाल्यानंतर लगेचच भांडी घासायला घेतली मी, कारण ओटा आणि भांडी झाली की नाही मगच असं मनाला असं बरं वाटतं, म्हणजे पूर्ण काम झाल्यासारखं वाटतं. अजून पाणी आलेलं नाही आहे, ते एक बरं आहे. थंडीचं सकाळ सकाळी पण पाणी भरायला नको वाटतं आणि जास्त वेळानं पण नको वाटतं. असं आता हे काम चालू आहे ना, ह्या कामाच्या ह्याच्यात आलं की ह्या कामासरशी ते पण होतं आहे, नाहीतर मग थांबलं आणि परत दुपारी आलं की ते पाणी भरायला पण नको वाटतं. इतके दिवसभर पण अशी थंडी चालू असते. अजून माझं ते कपड्यांचं कपाट पण आवरून घ्यायचं आहे, अजून मशीनमधले कपडे उन्हात टाकायचे ते अजून व्हायचं आहे, त्यामुळं पाणी आलं तर बरं होईल.
वाढायला ताट दे त्याच्यावर खाली. कुठं? खाली. असू दे, काय होतं? ये. चार्लीला मी वाटलं घेतल्यावर मी चार्ली मला एक चपटा पडणार. आणि ती कसं करायचं? त्याच्यावर रस्सा. नो. रस्सा.
तू जेवली? नाही. काम आवरायचे.
काय ते? चला तर मंडळी, हे कपडे उन्हात घालायचं शेवटचं काम तेवढं बाकी आहे, ते आवरून घेते आणि ह्यासोबतच की नाही आजचा व्लॉग पण मी इथंच बंद करते. आणि मी म्हटलेलं तसंच झालं, माझे कपडे उन्हात घालून फक्त मी घरात जायला तोपर्यंत पाण्याचा आवाज आला, मग लगेचच मी पाण्याची कामं पण करून घेतली. ते एक बरं झालं माझं, लगेच लगेच आजची कामं सगळी पटापट आवरली. चला तर माझा आजचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि माझे पुढचे व्लॉग जर बघायचे असतील तर ते बेल आयकॉन आहे, घंटीचं बटन आहे, ते टच करा, म्हणजे जेणेकरून आणि ते ऑलवर टच करायचं, जेणेकरून माझे पुढचे व्लॉग जर आले तर तुम्हाला यूट्यूबला नोटिफिकेशन येत राहील. माझा व्लॉग पूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.